नमस्कार, Chitra Katkar Kitchen मध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. मला cake खायला खूप आवडतं आणि आंब्याचं सीझनही चालू आहे, म्हणून मी आज तुम्हाला mango rava cake कसा बनवायचा ते दाखवते.
चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी हे मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये आपल्याला अर्धा कप साखर घालायची आहे आणि ती छान वाटून घ्यायची आहे.
इथे तुम्ही बघू शकता आपली साखर छान वाटून झालेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक कप साखर घाला. मी कमी गोड खाते म्हणून मी ते अर्धा कपच साखर घेतली आहे.
इथे मी एक आंब्याचा गर काढून घेतलेला आहे, तो आता आपल्याला या मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. आणि आता आपल्याला हे परत एकदा मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इथे मी हे पातेलं घेतलंय, ह्यामध्ये आता आपण दीड कप रवा घालणार आहोत. हा गेला एक कप आणि हा अर्धा कप. आता इथे मी बारीक रवा घेतलाय, तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा घ्या आणि तो एकदा मिक्सरला फिरवून घ्या. आता आपण रव्यामध्ये हा मिक्सरला वाटून घेतलेला पल्प घालणार आहोत. तुम्ही बघू शकता आंब्याचा खूप सुरेख रंग आलेला आहे. आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊया. आता ह्यामध्ये आपण हे मी तूप घेतलंय, हे तीन ते चार चमचे तूप घेतलंय, हे छान मेल्ट करून घेतलंय, हे आपण त्यात टाकूया. तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता किंवा बटरही वापरू शकता. ह्यामध्ये आपण अर्धा कप दूध टाकूया आणि हे छान मिसळून घेऊया. आता हे छान मिसळून झालंय.
इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप पाणी घालून ते थोडं फिरवून घेतलं, जेणेकरून आपल्याला संपूर्ण पल्प घेता येईल.
छान मिक्स करून घेऊया. तूप घातल्याने केकला खूप छान फ्लेवर येतो. यामध्ये आपण रवा घेतलाय तर रवा फुगण्यासाठी आपण अर्धा तास हे ठेवून देऊया. इथे तुम्ही बघू शकता आपला अर्धा तास झालेला आहे, रवा छान फुगलेला आहे. हे बघा. तर आपण ह्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर घालणार आहोत आणि एक चमचा बेकिंग सोडा घालणार आहोत. हे थोडं ॲक्टिवेट होण्यासाठी ह्याच्यात आपण दोन ते तीन चमचे थोडंसं पाणी घालूया. आपण बघू शकता तुम्ही कसे बबल झाले त्याला. आता आपण हे छान एकजीव करून घेऊया.
आपलं हे छान एकजीव झालेलं आहे. इथे मी हा कुकरचा डब्बा घेतला आहे, त्याला तूप लावून छान कोट करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. आपण आपलं केकचं बॅटर ह्यामध्ये ओतणार आहोत बेक करण्यासाठी. आणि हा बटर पेपर घेतला आहे मी ह्या साईजचा कापून, तो मी आता ह्यामध्ये घालून घेते. आणि ह्यावर मी परत थोडंसं तूप लावून कोट करणार आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही भांड्याला तूप लावून त्यावर थोडा मैदा घालून ते कोट करून घेऊ शकता. हे मी सर्व बाजूने ह्याला तूप लावून घेतलंय. आता आपण हे बॅटर ह्यामध्ये ओतून घेऊया. लक्षात घ्या, जेव्हा आपण केक बनवतो तेव्हा आपल्याला सर्व गोष्टी रूम टेम्परेचरवर घ्यायच्या आहेत, जसं की दूध, ते गरमही नको आणि थंडही नको. तूपही मी गरम करून नॉर्मल करून घेतलेलं.
असं सर्व बॅटर आपण ह्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे आपण सर्व बाजूने टॅप करून घेऊया, जेणेकरून मिश्रण सर्वीकडे पसरलं जाईल.
ह्यामध्ये मी थोडेसे सजावटीसाठी पिस्त्याचे काप घालते. तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकतात, नाही टाकले तरीही चालेल. मला ड्रायफ्रूट्स खूप आवडतात म्हणून मी टाकते आहे आणि ते दिसायलाही सुरेख दिसतात. इथे आता मी गॅसवर कढई ठेवले, त्यामध्ये ही जाळी ठेवले. आता आपण ही कढई प्री हीट करायला पाच मिनिटांसाठी ठेवून देऊया. इथे पाच मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. तुमच्याकडे जर ओव्हन असेल तुम्ही ओव्हनमध्ये ठेवा.
आता हे बॅटर आपण झाकण लावून मीडियम गॅसवर forty to forty five minutes bake करून घेऊया.
इथे आता मी गॅस बंद केलेत. आपण forty to forty five minutes हा केक बेक केलेला आहे. आता आपण चेक करूया आपला केक बेक झाला आहे का बघूया. इथे मी टूथपिकची काडी घेतली आहे, बघू शकता.
टूथपिकला काही लागलं नाही, म्हणजे cake आपला बेक झालेला आहे. मी आता सर्व साईडून चेक करते. बघू शकता आपला cake छान बेक झालेला आहे. आता हा थंड झाला की मी ह्याला काढून घेणार आहे. हा cake थंड झाला, आता मी त्याला कढईमधून काढून घेतलाय. आता त्याला सर्व साईड्सने आपण सोडवून घेऊया, जेणेकरून आपला cake इझिली निघेल. इथे मी प्लेट घेतली आणि त्यावर cake आता उलटा केलेला आहे मी आणि टॅप करून घेतलाय, जेणेकरून आपला cake इझिली निघेल. आता मी हा संपूर्ण बटर पेपर काढून घेणार आहे. इथे मी संपूर्ण बटर पेपर काढून घेतलेला आहे. आता हा केकला मी उलटा करते. इथे तुम्ही बघू शकता आपला cake खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. इथे मी केकचे पीसेस करून घेते आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला cake मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. अशा प्रकारे आपला rava mango cake तयार आहे. हा cake खूप सॉफ्ट झाला आहे आणि खायलाही खूप छान लागतो. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.